दादा नमस्कार, NN न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
हा, नमस्कार.
तुम्ही शिवसेना सोडल्याची चर्चा चालू आहे आणि पदाचा राजीनामा दिल्याची चर्चा चालू आहे.
हा, हो हो, खरं आहे ते.
काय सांगाल?
शिवसेनेचा राजीनामा दिला ना काल मी.
बरं, काय कारण आहे दादा?
शिवसेनेमध्ये अनेक नेते मंडळी, जे मी सांगितलं काल, मग विनायक राऊत, बबन थोरात, ही सुषमा अंधारे, ही दलालाची फौज आहे आणि माझ्या पराभवाला ही सगळी नेते मंडळी कारणीभूत आहे.
बरं.
आणि अशा माणसांच्या बरोबर काम करू शकत नाही पुढच्या काळामध्ये, त्यामुळे मी हा निर्णय केलेला आहे.
शिवसेना महाराष्ट्र राज्य संघटक पदाचा राजीनामा दिला की तुम्ही शिवसेनेला सोडचिठ्ठी दिली?
सगळ्याचाच राजीनामा दिला, सगळ्यांचाच राजीनामा दिला.
शिवसेना सोडली का दादा?
हो हो, सोडली सोडली.
पुढील राजकीय भूमिका काय असणार आहे आपली?
पुढची राजकीय भूमिका सांगतो ना मी.
बरं. तुम्ही भाजपामध्ये घर वापसी करणार असल्याची चर्चा सुरू आहे, काय सांगता?
चर्चा सगळेच करतात. आता ज्या दिवशी मी निर्णय करेल त्या दिवशी चर्चेला पूर्ण विराम देऊ आपण.
बरं.